जिल्ह्यात 25 टँकरची मागणी. यंदाच्या वर्षी मार्च महिन्यापासून टंचाईच्या झळा जाणवू लागल्याने पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत आहे. जिल्ह्यातील विविध 25 गावांमधून टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याची मागणी प्रशासनाकडे आली आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाच्या टंचाई शाखेने यंदाच्या वर्षी टंचाई काळात कुठलीही अडचण येऊ नये यासाठी 40 कोटी रुपयांचा टंचाई आराखडा तयार केला आहे. तालुका स्तरावरील प्रशासनाकडे सध्या माळशिरस तालुक्यातील 4 गावांच्या 39 वस्त्यांवरील 9881 लोकसंख्येला टँकरद्वारे दररोज 80,000 लिटर पिण्याचा पाणी पुरवठा सुरू केला आहे. माळशिरस तालुक्यातील गारवाड, बचेरी, मगरवाडी, सुळेवाडी या 4 गावांना टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. मार्च महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यानंतर पाणी टंचाई वाढत आहे. त्यामुळे अनेक गावांमधून टँकरची मागणी वाढू लागली आहे. गेल्या 15 दिवसात 25हून अधिक टँकरची मागणी ग्रामपंचायतीने केली आहे. प्रशासनाकडून आलेल्या मागणीनुसार टंचाईची शहानिशा करून टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्याचे धोरण अवलंबिले आहे. टँकर हा शेवटचा पर्याय असल्याने इतर पर्यायांना आधी प्राधान्य देत आहे. गावांच्या परिसरात पाणीच उपलब्ध नसेल तरच टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यास प्रशासनाकडून 40 कोटीचा टंचाई आराखडा मंजूर केला आहे. मागणीप्रमाणे सर्व अटी व नियमांचा विचार करून टँकरद्वारे पाणी पुरवले जाईल. टँकर हा शेवटचा पर्याय आहे. तत्पूर्वी इतर पर्यायांद्वारे टंचाईग्रस्त गावांमध्ये मागणीनुसार पाणीपुरवठा सुरू करण्यात येईल, उप जिल्हाधिकारी अमृता नाटेकर या म्हणाल्या.